बालभारती, इयत्ता चौथी, भाग 1. कविता आहे पहिली, धरतीची आम्ही लेकरं. आणि ही कविता लिहिलेली आहे ती म्हणजे ग. द. ना. गवाणकर. तर आता आपण या कवितेचे गायन करूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं, धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. शेतावर जाऊया, सांगाती गाऊया, राणीवनी गाती जशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. मेहनत जमिनीवरी केली वरिसभरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. शाळू जुंधळा मोती चमचम चमकत्याती, मोत्याची सालभर खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. स्थापू समानता पोलादी ऐकता, नाही धनी येत कोणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं, धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. Thank you. माझे कविता गायन आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.